नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. लेखिका नंदिनी आत्मसिद्ध मॅडम यांची आपण त्यांच्या अपूर्व बंगाल या पुस्तकावर मुलाखत घेत होतो. यामध्ये मॅडमनी बंगालमधील त्यांना इंटरेस्टिंग वाटलेल्या, आवडलेल्या सिनेमा आणि साहित्याशी निगडीत व्यक्तींवर लेखन केलं आहे आणि हा मुलाखतीचा दुसरा भाग आहे. मॅडम, thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. मॅडम, भारतातील इतर राज्यांच्या तुलनेत पश्चिम बंगालमध्ये मागील सात आठ दशकात जास्ती अस्थिरता होती. म्हणजे आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसची फाळणी, एकोणीसशे एकाहत्तर साली झालेली बांगलादेशची निर्मिती, बांगलादेश निर्मितीच्या काळात पश्चिम बंगालमध्ये बांगलादेशमधून झालेले मोठ्या प्रमाणावर स्थलांतर, या आणि इतर अजून काही गोष्टी राजकीय स्वरूपाच्या मागच्या सात आठ दशकात बंगाल पश्चिम बंगालमध्ये घडल्या.
हो हो.
तर या अस्थिरतेचा बंगाली साहित्य आणि चित्रपट निर्मितीवर कशा प्रकारे प्रभाव पडला असे तुम्हाला वाटते, आणि जमले तर या संदर्भात काही उदाहरणे देऊ शकाल का?
हो, खरं बंगालीत एकोणीसशे पाच साली कर्झननी फाळणी करण्याचा एक घाट घातला होता. शेवटी तो आंदोलन झाली आणि त्यानंतर तो मागे पडला, म्हणजे रद्द करावा लागला ब्रिटिशांना. पण ते एक फाळणीचा एक अनुभव हा बंगाल खूप वर्ष घेतोय, शत शतकभर होऊन गेलं त्याला, सव्वा शतक व्हायला आलं आता. आणि सत्तेचाळीस साली जेव्हा फाळणी झाली त्यावेळेला अर्थातच जे पंजाबमध्ये झालं तसंच बंगालमध्येही दोन, ते तर म्हणजे एक अशा प्रकारे दोन वेगळे देश, एकच देश दोन वेगळ्या ठिकाणी पूर्व पश्चिम निर्माण केले ब्रिटिशांनी. उघड होतं की त्यांचा एक वेगळाच हेतू होता, त्यातून सगळंच पुढचं फार घडत गेलं आहे. आणि सत्तेचाळीस सालच्या बंगालच्या फाळणी नंतर खूपच उलथापालथ झालेली आहे. आणखी म्हणजे देवघेव होणं माणसांची, इकडली तिकडे तिकडली इकडे, पण ज्या प्र-, जेवढ्या प्रमाणामध्ये पंजाबकडच्या फाळणीनंतर हिंदू मुसलमान असे इकडे तिकडे गेले, तिकडे सुरुवातीला काही वर्ष काही हिंदू सुद्धा तिथे राहिले आणि आजही थोडेफार हिंदू आहेत तिथे, पण तिथे काही राहिले होते हिंदू, म्हणजे जे अगदी शिकलेले किंवा असे होते, पण त्यांच्या लक्षात आलं की पाकिस्तानात ते आपलं हे होणार नाही, मग ते इकडे आले, असंही घडलेलं आहे. पण पूर्व पाकिस्तानामध्ये तेव्हा आपण आता बांगलादेश म्हणतो, पण तेव्हा तो पूर्व पाकिस्तान होता. पण पूर्व पाकिस्तानात त्या मानाने हिंदू जास्त राहिले होते आणि आजही तिथे आहेत ते, म्हणजे बरीच त्या जास्त प्रमाणामध्ये आणि वेगवेगळ्या स्तरातले हिंदू तिथे राहिले होते. आणि जी संमिश्र संस्कृती तिथे इथेही होती तिथेही होती, पण बंगाली भाषेचा फार प्रभाव तिथे राहिलेला आहे. पूर्व पाकिस्तानात सुद्धा बंगाली भाषेचा प्रभाव राहिला आणि पाकिस्तानी जरी एकच देश म्हटला पूर्व आणि पश्चिम करून हो ज्याला आपण वर्चस्व म्हणतो वर्चस्व म्हणतो ते इकडलंच राहिलंय ना, पश्चिम पाकिस्तानचंच राहिलंय.
पश्चिम.
त्यामुळे त्यांनी मग त्यांच्यावरती भाषा लादण्याचा वगैरे प्रयत्न हळूहळू सुरू केल्यानंतर सगळं हे रामायण घडलेलं आहे पुढचं. भाषा लादणं, अमुक तमुक संस्कृती लादणं, याच्यातून तिथे खूप तीव्र असा, आणि मुळात बंगाली माणूस असा तीव्र संवेदनशील असतो, त्याच्यामुळेच तुम्ही बघाल तर प्रतिक्रिया जी असते समाजाची, म्हणजे कुठल्याही कुठल्याही बंगालमधला असो, पश्चिम किंवा पूर्व बंगाल, तर ती अशी समाजाची कुठल्याही गोष्टीला ना आवडत्या किंवा अशा आवडत्या सुद्धा चांगली अशी तीव्रपणे येते. जी प्रेम तर अलोट प्रेम करतील, नाही तर अगदी चिडून उठतील किंवा एक भडक डोक्याचे म्हणतो तसा एक तरुण तिथे निर्माण होत गेला आणि त्याच्यामुळेच तिथे नक्षलवाद हा तशा महानी पण रुजलेला आहे आणि दोन्हीकडे रुजला. आणखी ही जी तीव्र प्रतिक्रिया झाली ना त्याच्यातून बांगलादेशची निर्मिती पुढे झालेली आहे. आणखी भाषेचं प्रेम मात्र दोन्हीकडे राहा सारखंच आहे बंगालीबद्दलचं. आणि तुम्हाला माहितच आहे की अमार सोनार बांगला हे रवींद्रनाथांचं लिहिलेलं काव्य आहे, ते बांगलादेश राष्ट्रगीत झालं. आज आता बांगलादेशची परिस्थिती फारच वेगळी आहे, तो प्रश्नच म्हणजे तो प्रश्नच निराळा आहे, त्याबद्दल काही न बोललेलंच बरं. आपण आपण आपलं आपलं त्या बांगलादेशाबद्दलच बोलतोय आता, पूर्व पाकिस्तान आणि बांगलादेश. तर ही जी उलथापालथ आहे आणि स्वतंत्र देश झाल्यानंतर समजा आपण विचार केला सगळा एकूणच देशाचा, तर तसा भारत गरीब देश होता तेव्हा. आजही फार श्रीमंत झालेला नाही, पण आज खूप अनुभव आणि विकास याच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ह्याच्यातनं तो थोडासा खंबीर झालेला आहे, आत्मनिर्भर झालेला आहे, त्याला आत्मविश्वास आहे. तसा तेव्हा नव्हता. आणि बंगालमध्ये तसं दारिद्र्य फार होतं तेव्हा. त्यामुळे काय झालं की अस्थिरता खूप होती मुळात. आणि बंगालमध्ये बिहारमधनं मजदूर येणं, त्यातल्या त्यात आणि कलकत्त्यात ते मजुरांना काम मिळेल, जसं इथे मुंबई आहे तसं तिकडे कलकत्ता आहे ना, ओरिसा बंगाल ओरिसा बिहारमधनं आसाममधनं असं तिथे खूप गेले लोक. त्यामुळे तो जो मजूर वर्ग, कामकरी वर्ग हा खूप तिथे वाढला आहे त्यावेळेला. आणखी त्या तो एक वेगळा वेगळा स्तर आहे. आणि बंगाली भद्रलोक म्हणतो तो साहित्य संस्कृत साहित्य संस्कृतीचा विचार करणारा, लिखाण करणारा, काव्य लिहिणारा, आणखी सिनेमे काढणारा, असा एक वेगळा असं एक थोडंसं त्या पूर्वीच्या काळात चित्रण होत चित्र होतं बंगालमध्ये. पण नंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे थोडंसं एकजीव होऊ लागलं हळूहळू. ते ज्याला म्हणतो आपण मिसळ, सर मिसळ व्हायला लागली आहे समाजामध्ये त्या, आणि ते मग त्याचं प्रतिबिंब तुम्हाला साहित्यात दिसायला लागलं पुढे. अं, अगदी तर बा म्हणाल तर या बांगलादेशची जी फाळणी झाली त्यावेळेला सुद्धा अं, बांगला त्यावेळेला खूप तिकडनं लोक यायला लागले, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही, पण हिंदू पण खूप मोठ्या प्रमाणावर आले की त्यांना तिथे अस्थिरता वाटायला लागली, ते हुसकावणं पण होतं थोडंफार. आणि पहिल्या सगळीकडे इथे काय तिकडे पंजाबात पण तेच होतं आणि इकडे पण ही जी वागणूक होती ती खटकायला लागून खूप लोक इकडे आले की त्यांना आपल्या जीवाची म्हणा, आपली म्हणजे अ अनिश्चितता जी असते ती सगळी, ते थोडा धोका वाटायला लागला, त्यामुळे खूप लोक आले. आणि मग बंगालमधल्या कलकत्त्यामधल्या ह्याच्या म्हणजे कलकत्ता हे काम मिळणार असं, मुंबईमध्ये काही नाही तरी काम, काहीतरी काम मिळेल, काही पोटापाण्याला मिळेल, काही चार पैसे, असं तिथे कलकत्त्याचं स्थान होतं. कोल आज आपण कोलकाता म्हणतो. तर अ, त्या विशेषतः मला सुनील गंगोपाध्याय जे होते बंगालीतले कथालेखक आणि कादंबरीकार, तर त्यांची अर्जुन नावाची कादंबरी आहे. तर ते अर्जुन कादंबरीमध्ये सगळा हा भाग खूप आलेला आहे. सुरुवातीचा म्हणजे फाळणीतला उल्लेख असे आहेत, पण हे जे बांगलादेशच्या वेळेला जे काय झालं, फाळणी झाली त्यावेळेला जे खूप ओघ आला आणि मग इकडे कलकत्त्यासारख्या शहरामधनं किंवा छोट ह्याच्यातनं आल्यानंतर त्या लोकांची पण परवड झाली. इथल्या लोकांना म्हणजे स्थानिक लोकांना शेवटी ते अस्थिरता वाटते ना की हे लोक उरले, आता आपली कामं कमी होणार, आपल्यावरती बालन म्हणजे आपल्यावरतीच ते आता ओझं आलं आलेलं आहे की काय. तर हा सगळा माहोल त्याच्यामध्ये खूप छान चित्रित झालेला आहे. त्याच्यातच नक्षलवादाची मुळं आहेत. त्या सत्तरच्या दशकात नंतर नक्षलवाद त्यामुळे आणि वाढला ना नंतर त्या सगळ्या बंगालमध्ये. आणि असं बघितलं तर स्वातंत्र्य चळवळीत सुद्धा जो काही अ, विद्रोही असा जो स्वातंत्र्य सैनिक जे होते ते बंगालमध्ये खूप झाले. क्रांतिकारी आपण म्हणतो, क्रांतिकारी घटना आणि क्रांतिकारी स्वातंत्र्यासाठीच्या ब्रिटिश काल ब्रिटिशांपासून स्वतंत्र होण्याची चळवळ जी होती त्यात ते तिथे बंगाली स्वातंत्र्य सैनिक खूप क्रांतिकारी, खूप बॉम्बस्फोट करणं वगैरे अशा ज्या घटना होतात त्या तिथे खूप झाल्या आहेत. जसं महाराष्ट्रामध्ये पण असे क्रांतिकारी खूप होऊन गेले, पण तिथे प्रमाण खूपच आहे. आणखी तर ती जी कादंबरी आहे अर्जुन, त्याच्यामध्ये हा सगळा भाग आलेला आहे की त्या कलकत्त्यामधल्या वस्त्या, त्या लोकांचे निर्वासित छावण्या असतील, मग कोणाचे नातेवाईक असतील इथे तर त्यांचं त्यांचे संबंध, त्यांचं काहीतरी असेल, कोणी काही तर सगळे उपरे बनूनच आलेले की त्यांचा कलकत्ताशी काही संबंध नव्हता, ते बंगाली होते फक्त आणि हिंदू होते म्हणून इथे आले असंही आहे. तर अर्जुन कादंबरीमध्ये हे चित्रण खूप आलेलं आहे, ती ठळकपणे आठवते मला. आणि आणि बंगालीचा विचार केला ना साहित्य आणि सिनेमा, किंवा सिनेमाचा विचार केला की साहित्याची आठवण आणि साहित्य म्हटलं की, कारण इतक्या प्रमाणावरती साहित्य म्हणजे साहित्यकृतींवर म्हणजे विशेषतः कथा आणि कादंबऱ्या दोन्ही ह्याच्यावरती बंगालीमधनं सिनेमे आलेले आहेत किंवा हिंदीमधनं आलेत त्यातून, किंवा काही दोन्ही ह्याच्यात आलेत, की त्याचा प्रभाव खूपच आहे. की साहित्य असं म्हणताच येत नाही तुम्हाला. शरद बाबूंच्या आता पंचवीस तीस कथा कादंबऱ्यांवरती मिळून म्हणजे सिनेमे आले असतील बंगालीमध्ये आणि हिंदीमध्ये पण पंधरा एक तरी असतील त्यातले. असं रवींद्र बाबूंच्या, रवींद्रनाथांच्या पण साहित्यकृतीवर खूप सिनेमा. सिनेमाला एक एक समाज म्हणून एक त्याला एक अपील असतं ना समाजात. सिनेमा हे सगळ्यांना कळतो ना सिनेमा. आता आपल्याला आपण निरक्षरता वगैरे एवढं विचारच करत नाही, कारण आता बरीचशी कमी झालेली आहे. पण तेव्हा निरक्षर समाज खूप होता ना. त्याचं सिनेमा हे माध्यम जेव्हा सुरू झालं, झाले त्याला शंभर वर्ष होऊन गेली, पण ते जेव्हा रुजायला लागलं तेव्हा सिनेमा सिनेमा सगळ्यांना समजतो. सिनेमामध्ये खरं तर भाषाही येत नसेल कुठलीही तरी सिनेमा समजू शकतो. म्हणजे पूर्वीच्या काही तर मूकच सिनेमे होते ना, ते मूकच सिनेमे सुद्धा समजायचे लोकांना काय गोष्ट आहे. तर तो बोलायला जेव्हा लागला तर तेव्हा ते प्रश्नच नाही. तर त्याच्यामुळे काय झालं की सिनेमामुळे एक साहित्य पोचलं सामान्य माणसात, माणसामध्ये, मोठ्या अशा रवींद्रनाथ आणि शरद बाबूंसारख्या लेखकांचं, त्यांना साहित्य म्हणजे वाचणाऱ्या माणसाला तर प्रेम होतच किंवा त्यांच्यामध्ये आदरही होता. आणि एक ज्याला असं आपण म्हणतो ना की समाजामध्ये एक नेतृत्व असतं ना, तसं ते साहित्य आणि संस्कृतीच्या क्षेत्रात शरद बाबूंचं, रवींद्रनाथांचं, त्यानंतरच्या पिढ्यांमध्ये अं सुनील गंगोपाध्याय असतील किंवा शंकर शंकर मुखोपाध्याय, शंकर या नावानेच लिहायचे ते शंकर, यांच्या सुद्धा लिखाण खूप, त्यांच्याही आहेत सिनेमे. आणखी आशापूर्णा देवी असतील, नंतर महाश्वेता देवी आला. म्हणजे हे जे बघा आता आशापूर्णा देवी ह्या आणखीन मागच्या काळातला, त्यामुळे ते जे उच्च कुळातल्या असल्यामुळे लिखाण, साहित्य, अक्षर ओळख होणं मुख्यतः हे हा भाग होता. ज्या काळात स्त्रिया शिकत नव्हत्या, मग त्या शिक हळूहळू शिकून हे झाला, तर तो एक वेगळा काळ. तर त्यांच्या सगळं कौटुंबिक पण बदलतं जीवन, कौटुंबिक बदलतं जीवन सुवर्णलतामध्ये असेल किंवा त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये, कथांमधून, की स्त्रीचं खूप आयुष्य, स्त्रीचं वेगवेगळं आयुष्य आणि तर त्या ते ते एक होतं. आणि नंतरच्या काळातले आपण ठळक अगदी म्हटलं तर महाश्वेता देवींचं तर खूपच वेगळं जग आहे की त्याच्यामध्ये समाजातले बदलही आले. नंतर त्यांचा आदिवासी आदिवासी समुदायाशी संबंध एक कार्यकर्त्यासारखा त्या तिथे गेल्या, कार्य आदिवासींसाठी काम करणं, आदिवासींना अ त्यांचं वैशिष्ट्य कायम राखून त्यांना अ आपल्या नव्या समाजाशी जोडणं, त्यांच्यावर जो काय अन्याय होतो हा आदिवासींचा सगळीकडेच आपण बघतो की आदिवासींचे जंगलावरचे जंगलात जंगलावरचे किंवा जंगलाचा अधिकार, जंगलचा अधिकार त्यांचा केव्हाच हिरावून घेतला ना. तर त्याच्यातून जे प्रश्न निर्माण झाले, त्यांचं नेहमीच त्यांचं जे जीवन होतं, त्यांचं जीवन ज्याच्यावर त्यांचं जग जगणं अवलंबून होतं, ते सगळे अधिकार त्यांचे रानातले काढून घेतल्यामुळे त्यांचा प्रश्न निर्माण झाले. तर ते आदिवासी आणि त्यांच्यातल्या प्रथा परंपरा असतील, गैरसमजुती समजुती असतील, अंधश्रद्धा असतील, श्रद्धा असतील त्यांच्या, त्या सगळ्या तो जो माहोल आहे ना तो महाश्वेता देवींनी आपल्या कथा कादंबऱ्यांमध्ये खूप टिपला. तर ते एक वेगळं त्यांनी दर्शन समाजाला असं वेगळं घडवलं की जे मजूर हे सगळे होते, कामगार, त्यांचे प्रश्न, छोट्या वर्गातले आणखीन काय काय स्त्रियांचे प्रश्न, वेश्यांचे प्रश्न हे आले होते, पण आदिवासींचे प्रश्न हे महाश्वेता देवींनी समोर आणले बंगाली वाचकाच्या आणि सगळ्यांच्याच. आणि मुख्यतः बंगालीतलं जे हे जे साहित्य आहे ना सगळं अगदी रवींद्रनाथांपासून शरदबाबूंपासून हे बऱ्याच काळापासून मरा मराठी किंवा इतरही भाषांमध्ये अनुवादित खूप झालेलं आहे. विशेषतः मागच्या ऍक्च्युली आधुनिक आता नंतरच्या लेखकांचं त्या मानाने कमी आले असेल, पण हे खूप झाले. आपल्याकडे मामा वारेकरांनी खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे ट्रान्सलेशन. सुरुवातीच्या काळामधले जे होते त्यातले ते आघाडीवरचे होते. त्यामुळे हे बंगालचं जे काय सगळं सांस्कृतिक आणि सामाजिक साहित्यिक अवकाश आहे तो असा देशभर असा माहीत, पूर्वीच्या काळी सगळी माध्यमं नसताना सुद्धा लोकांना हे माहीत असायचं एकमेकांच्या ठिकाणी काय चाललंय ते.
आणि मॅडम, अ, बंगाली वाचक आणि चित्रपट दर्शक यांच्या अभिरुचीमध्ये काय वेगळेपण तुम्हाला जाणवतं?
बंगाली तर नेहमीच म्हटलं जातं, जसं आपण की केरळ केरळ म्हणजे मल्याळी, केरळमधला मल्याळी वाचक असेल, बंगाली वाचक असेल, हा जास्त वाचक म्हणजे तिथला माणूस साहित्यप्रेमी असतो. केरळमध्ये तर साक्षरता केव्हा झालेली आहे शंभर टक्के. त्यामुळे तुम्ही बघितलं तर केरळ केरळमध्ये तर अगदी अक्षरशः साधा कामगार सुद्धा वाचत असतो. तुम्हाला साधा रस्त्यावरचा मजूर वेळ मिळाला तर वाचतो वगैरे, असे आपण अनेक अनुभव वाच कोणी कोणी सांगितलेले किस्से माहिती आहेत. तर आणि त्यासाठी खर्च करणं, बंगालमध्ये सुद्धा पुस्तकांवरती आता अलीकडे कदाचित बदल झाला असेल, माहिती नाही मला अलीकडच्या काळातलं, पण बंगालमध्ये हे जे साहित्याचं प्रेम पहिल्यापासून आहे आणि ते साहित्याचं प्रेम आज आजही असेल, तो काय प्रश्न नाही, पण त्याच्यासाठी वेळ देणं. आणि बंगाल आम्हाला आम्ही तर बंगाली जेव्हा मी शिकायला लागले तेव्हा ते आमचे जे शिक्षक होते ते सांगायचे कलकत्त्यातलं कसं वातावरण आहे, पुस्तकं कशी वाचतात मुलं, चर्चा कशा होतात. त्यांना ते अड्डा म्हणतात, अड्डा, गप्पांचा पण अड्डा म्हणतात तसं ते त्यांचे ठिकठिकाणी अड्डे असतात. ते पुस्तकांवरती चर्चा, पुस्तकांवर बोलायचं, अशा गप्पा, असं ते अड्डा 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 म्हणतात, अड्डा. तर ते जे वातावरण आहे ना, तर ते प्रेम ते आहेच. आणि आपल्या भाषेविषयी, आपल्या समाजाविषयी असं एक जाणून घेण्याचं, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आणखीन खोलात जाऊन काही विचार करण्याचं एक प्रवृत्ती आहे बंगाली माणसाची. त्याच्यामुळे तिथे साहित्याचं नेहमी स्वागत होत आलंय. पुस्तक संस्कृती ज्याला म्हणतो, वाचन संस्कृती आणि पुस्तक संस्कृती तिथे चांगल्या प्रकारे रुजलेले मोठ्या आणि म्हणजे मोठ्या मोठ्या आवृत्ती असतात पुस्तकांच्या तिथे, असं ऐकत आलो. आता अलीकडे माहिती नाही मला खरं.
आणि मॅडम.
आणि सिनेमाच्या बाबतीत सुद्धा सिनेमा मी म्हटलं मगाशी तसं की सिनेमासाठी काही शिकणं शिक अपेक्षित नाही की काही तुम्हाला नसेल अक्षर ओळख तरी सिनेमा समजतो आणि त्यातून तुम्हाला समाज समजतो वेगळ्या प्रकारे. तर सिनेमा तर आहेच. आणि एकोणीसशे मला वाटतं पन्नास साली सत्यजित राय आणि दासगुप्ता, चिदानंद दासगुप्ता यांनी पहिली फिल्म सोसायटी सुरू केली देशात. आपल्या देशातली पहिली फिल्म सोसायटी तेव्हा सुरू झाली. तर ते इतके पंच्याहत्तर वर्ष झाली आता जवळजवळ. तर फिल्म सोसायटीचं जे कल्चर आहे हे हे असेल सुरुवातीला उच्च ह्याच्यातलं असेल, पण आता ह्या मार्गाने सुद्धा लोकांचं एक प्रबोधन झालं, लोकांना नवीन हे मिळालं, नवीन सिनेमा काय तो कळला. आणि फिल्म सोसायटी म्हटल्यावर तुम्हाला परद परकीय परदेशांमधले सिनेमे सगळंच बघायला मिळू शकतं. तर तशा पद्धतीने त्यांनी ते रुजवली फिल्म सोसायटीची चळवळ. ते तिकडनं नंतर सगळीकडे पसरली आहे ती, महाराष्ट्रात सुद्धा आधी नाही आली, ते आधी तिकडे झाली सुरू. तर हे वेगवेगळ्या म्हणजे जरी शिकलेला माणूस असला तरी त्याला थोडीच माहिती होती परदेशी सिनेमा वगैरे ह्याच्याबद्दल, ती ते ते किंवा ते बघणं हे जे आहे ते सुद्धा असं करायला लागतं, त्याशिवाय कोणीतरी निघतं तेव्हा सुरू होतं ते जसं. तर त्यामुळे सिनेमाची एकीकडे कमर्शियल सिनेमा असेल आणि जसं अली हिंदीमध्ये तुम्ही बघाल तर तो कमर्शियल सिनेमा आणि पण पूर्वी पॅरलल म्हणायचे, समांतर सिनेमा म्हणायचे किंवा आता वेगळा सिनेमा असं म्हणतात. पण आता थोडंसं एकत्र झालंय बघा थोडंसं तो असं. आता कमर्शियल मध्ये तोही सिनेमा चालू शकतो जो अगदीच टिपिकल ज्याला आपण पूर्वीचे सिनेमे तसा नसणारा सुद्धा खूप चालतो, त्यालाही वाहवा मिळते, लोकांची पण मिळते, म्हणजे नुसतीच समीक्षकांची नाही. तर हे तिथे खूप आधी सुरू झालं सगळं, त्याच्यामुळे एक अभिरुची पण बदलते नाही म्हटलं तरी. पण सिनेमा कसं झालंय की ते तिथे अ, पूर्वीच्या सगळ्या साहित्यिकांच्या कृतींवरती बरेच सिनेमे आले, पण अलीकडे थोडेसे तसे कमी येतात असं ऐकलंय मी, म्हणजे तेवढ्या प्रमाणात नाही आहे तसं. पण ते स्वाभाविक आहे, नवीन सिनेमा हे वेग-, असं माध्यम आहे की त्याला गोष्ट पण हवी असं नाही, असं म्हणतात की तो सिनेमा हे वेगळं माध्यम आहे ना शेवटी. पण सुरुवातीला कोणी पण जे आहे त्यातनंच फाळक्यांनी पण सिनेमा सुरू केला पहिल्यांदा, मग ते राजा हरिश्चंद्र म्हणजे जी रुजलेली कथा आहे तिथूनच सुरू करतो ना माणूस तसं. पण अ, सत्यजित रायांनी म्हणा, मृणाल सेन यांनी वेगवेगळे सिनेमाचे एक वेगळे प्रवाह आणले तिथे. नंतर ते ऋतुपर्ण घोष जो, अ, तोही मोठा डिरेक्टर होता, तो फार लवकर गेला, पण त्यांनी सुद्धा एक वेगळ्या स-, एक वेगळी संवेदनशीलता असेल ते आणलं सगळं. आणि एक, अ, नीतिमत्तेची चौकट असेल ती, किंवा, अ, एक वर्तनाचे एक काहीतरी संकेत असतात समाजामध्ये, त्याच्या पलीकडे जाणारं लिखाण खूप पूर्वीपासून होत आलंय, शरदबाबूंपासून आणि रवींद्रनाथांपासून किंवा नंतरच्या अनेक पिढ्या ते होत आले तिकडे ना, त्यामुळे ते त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला चित्रपटात पण बंगाली मोठ्या प्रमाणावर दिसतं.
म्हणजे बंगाली साहित्यात अशा कुठल्या साहित्यकृती आहेत का ज्या अंडर रेटेड आहेत, म्हणजे त्यांना पाहिजे तितके महत्व दिले गेले नाही असे तुम्हाला वाटते, तुम्ही जे बंगाली साहित्य वाचलं त्यानुसार?
नाही, माझा आ- एवढा अभ्यास नाहीये बंगाली साहित्याचा, म्हणजे नंतरच्या साहित्याचा. आणि क- जे मागचं साहित्य आहे ते बऱ्यापैकी आलेलं आहे सगळीकडे, आणि इव्हन ते म्हणजे बंगालीच्या पलीकडे जाऊन ते पोहोचलेले आहे लोकांमध्ये. अंडर रेटेड असे अलीकडचे मी वाचलेले नाही अलीकडचं, खरं सांगायचं.
आणि बंगाली साहित्यातील कुठल्या कलाकृती म्हणजे सिनेमा किंवा कथा कादंबरी, सिनेमा तर ठीक आहे पण कथा कादंबरी साहित्यातील साहित्य जे मराठी वाचकांना रिलेट होईल असं तुम्हाला वाटतं, म्हणजे इंटरेस्टिंग वाटेल किंवा मराठीत भाषांतर व्हायला हवं त्याचं, असं कुठलं सांगू शकाल? म्हणजे मराठीत बऱ्यापैकी झालंय तसं, तुम्ही त्याचा उल्लेख केला,
बरा मराठीत बऱ्यापैकी बंगालीचं झालंय. आणि अं, आता कसं आहे, अलीकडच्या गेल्या कप- गेल्या काही वर्षात मी वाचलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते त्याबद्दल मी सांगू शकत नाही तुम्हाला. पण अं, ज्या अं, ह्या
म्हणजे असं काही आहे का जे तुम्ही मूळ बंगालीतून वाचलंय आणि हा.
नवनीता, हो हो, नवनीता देवसेन असतील किंवा अशा त्यांच्या काही कवि त्यांच्या कविता वाचल्या किंवा त्यांनी अं, अं, एक प्रकारे प्रवास वर्णन म्हणू आपण त्याला, पण त्या पत्रकार म्हणून त्या अं, ह्याला बॉर्डर, चिनी बॉर्डर, चायना बॉर्डर वगैरे अशा तिकडे गेल्या होत्या, त्या त्याच्यावर आधारित त्यांचं जे पुस्तक आहे, अशी जी वेग अशी काही वेगळी पुस्तकं आहेत ती मराठीतून आली तर चांगलं वाटेल, वेगळा एक अनुभव मिळेल लोकांना वाचायला.
आणि मॅडम, तुम्ही स्वतः कधी भाषांतराचा प्रयत्न केलाय?
आणि
म्हणजे तुम्ही स्वतः बंगाली भाषा तुम्हाला येतेच तर.
मी बंगालीचं काय मी काय माझं अ, अ, कथालोक म्हणून एक माझं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये मी हिंदी, उर्दू, इंग्लिश, बंगालीमधनं पण काही दोन चार कथा, महाश्वेता देवींच्या दोन कथा आहेत त्यात. आणि अ, महाश्वेता देवींच्याच दोन कथा आहेत त्याच्यामध्ये, त्या मी बंगालीतून केल्या आहेत अनुवादित. म्हणजे थोडं असं केलंय, पण मोठ्या प्रमाणावर मी अनुवाद नाही केलेले आहेत बंगालीतनं. आणि म्हणजे कुठल्याच कथा वगैरे असं केलंय, मोठं नाही केलेलं. आणि मला तसं नाही करायचंय, मला खूप अनुवादात शिरलं की बाकी आपलं कमी होईल लिखाण असं वाटतं, त्याच्यामुळे मी केलेलं नाहीये.
हो. मॅडम, thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली. आणि मॅडमचं हे जे पुस्तक आहे अपूर्व बंगाल, ते पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ज्यांना इंटरेस्ट असेल ते चेक करू शकता. Thank you madam.
Thank you.